Pawar साहेबांच्या तब्येतीबद्दल आता आम्ही सर्वजण रुबी हॉल या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी आहे आणि तिथले तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर अभिजित लोढा हे आपल्या सर्वांना आदरणीय पवार साहेबांच्या आरोग्याच्या स्थितीबद्दल त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
नमस्कार, माझं नाव मा- मा- माझं नाव डॉक्टर अभिजित लोढा आहे. मी पव- पवार साहेबांना बघतो आहे. थोडंसं फिजिकल एक्झर्शन झाल्यामुळे छातीत अ, कफ झालेला आहे, म्हणजे छातीत थोडंसं कंजेशन आहे आणि आम्ही अ, अ, योग्य त्या तपासण्या पाठवलेल्या आहेत आणि ट्रीटमेंट चालू आहे. आता कंडिशन एकदम स्टेबल आहे आणि तपासणी आल्यावरतीच आम्हाला जे काही अ, त्याच्यात अ, बदल करायचा असेल ते बदल करू.
किती दिवस
आता तपासणी तपासणीचे रिपोर्ट आल्याशिवाय आम्ही आता काही सांगू शकत नाही. आता कंडिशन स्टेबल आहे आणि तपासणीचे रिपोर्ट आल्यावरतीच आम्ही पुढची ट्रीटमेंट काय बदल करायचा असेल ते ठरवू. आता व्हायटल्स आता थोडंसं फिज मी सांगितलं, फिजिकल एक्झर्शन असल्यामुळे थोडंसं कंजेशन झालेलं आहे आणि अ, आता सगळे व्हायटल पॅरामीटर्स सगळे स्टेबल आहेत.
कोणत्या तपासण्या केल्या? काळजी करण्यासारखं इंग्लिश
आता तरी काही नाही. आणि ते आणि आणि पवार साहेब आता रूम मध्ये आहेत, आयसीयू मध्ये नाही आहेत.
सर, इंग्लिश में भी ब्रीफ कर दीजिए, how the situation of
See, because of physical exertion, there was some congestion in the chest. We have sent the appropriate investigations and started the appropriate treatment. The further uh, uh, modifications in the treatment will be decided once we get the investigation reports.
Is he admitted?
He is admitted to a private room, and at the moment, all the vital parameters are stable.
What are the vital parameters?
By vital parameters, you mean uh, the oxygen level, uh, the blood pressure, the saturation, everything has been normal.
त्यांना कधीपासून त्रास जाणवत होता?
See, it is because of physical exertion दोन तीन दिवसापासून त्रास असेल. सरांच्या दोन तीन दिवसापासून त्रास आहे. नाही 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 बोलतायत सर, बोलतायत. अ, दोन तीन तासात आपल्याला रिपोर्ट मिळेल.
मुंबईला शिफ्ट करणार आहेत का साहेबांना?
नाही, असं तर मला माहित नाही काही.
कधीपर्यंत?
ते इन्व्हेस्टिगेशनचे रिपोर्ट आल्यावरतीच आपल्याला कळेल.
मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, आपण अजिबात हॉस्पिटलला येऊ नका, कारण हॉस्पिटलमध्ये इतरही सर्व पेशंट आहेत आणि आताच जसं डॉक्टरांनी सांगितलं की पवार साहेबांची तब्येत आता नॉर्मल आहे, आयसीयू मध्ये पवार साहेब नाही आहेत, एका प्रायव्हेट रूम मध्ये आहेत. आत्ताच त्यांच्याशी मी स्वतः चर्चा करून आलेलो आहे, त्यामुळे कुठेही काही घाबरण्यासारखं, टेन्शन घेण्यासारखं अजिबात नाही. गेल्या बारा तेरा दिवसामध्ये फिजिकल स्ट्रेस म्हणजे तुम्ही बघितलं असेल, पवार साहेब स्वतः बऱ्याच ठिकाणी जात होते, लोकांना भेटत होते, त्याच्यामुळे थोडासा स्ट्रेस आलाय आणि आपण ज्याला कंजेशन म्हणतो म्हणजे कफ हा थोडासा काही प्रमाणात इथं झालेला आहे. आता पुढच्या काही वेळामध्ये रिपोर्ट्स येतील. माझ्या अंदाजाने इथंच एखाद दोन दिवस ठेवलं जाईल आणि गाडीलीच त्यांच्या प्रायव्हेट गाडीली मुंबईला साहेबांना त्या ठिकाणी नेलं जाईल. त्यामुळे कृपा करून इतर पेशंटच्या हितासाठी इथं कुणीही गर्दी करू नये. पवार साहेबांना कोणालाही त्या ठिकाणी भेटता येणार नाही, कारण का इथल्या हॉस्पिटलचा प्रोटोकॉल हा योग्य पद्धतीने फॉलो केला पाहिजे असं सुप्रियाताईंचं आणि आमच्या सर्वांचंच त्या ठिकाणी मत आहे.
दादा, हिंदी में बताइए. दादा, दादा, हिंदी में, दादा, हिंदी में बताइए, अ, पवार साहब की अभी तबीयत कैसी है?
देखो, पवार साहब की तबीयत अभी बहुत अच्छी है. आ, उनके टेस्ट वहां पे किए गए हैं. उनको कहाँ पे भी आई सी यू में नहीं रखा गया, उनको प्राइवेट रूम में वहां पे रखा गया है. कोई भी सपोर्ट वहां पे उनको अभी नहीं लग रहा. जब भी रिपोर्ट आएगा, उसके बाद डिसाइड किया जाएगा कि उनको पुणे में रखा जाएगा या मुंबई में रखा जाएगा. प्राइवेट व्हीकल से पवार साहब यहाँ पे आए हैं और सब कुछ नॉर्मल है. सब कार्यकर्ता को मैं विनती करता हूँ कि यहाँ पे जो हॉस्पिटल है, बहुत अदर पेशेंट्स यहाँ पे है, उनको तकलीफ न हो, इसीलिए कोई भी यहाँ पे मत आए. और कंटिन्यूअसली टाइम इंटरवल के बाद मैं खुद या सुप्रिया ताई या डॉक्टर, कार्यकर्ता हो या तमाम महाराष्ट्र के लोग हो, उनको अपडेट देते जाएंगे. Thank you.